हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
कांतीलाल प्रतिष्ठान रायगडचा श्रीपाद श्री वल्लभ जन्मोत्सव आणि पनवेलचा महागणपतीचा सोहळा डॉक्टर पटवर्धन हॉस्पिटल समोरील नूतन गुजराती शाळा मैदानावर दरवर्षी दहा दिवसाच्या विविध सांस्कृतिक सेवांच्या रेलचेलीतून संपन्न होत आहे. लाखो भाविकांच्या हाकेला धावणारा आणि संकटकाळी उभे राहणारा पनवेलचा महागणपती अशी कीर्ती सर्वत्र पसरली आहे. यावर्षी साडेसात हजार स्क्वेअर चौरस फुटाचा शामियाना उभारण्यात आला आहे. श्रीकृष्ण महल अतिशय विस्तीर्ण आणि डोळे दिपून टाकणारा मनमोहक देखावा तयार करण्यात आला आहे. समस्त पनवेल परिसरातील शहरे आणि ग्रामीण भागातील ओळख ठरत असलेल्या महागणपतीच्या दर्शनाला भक्तांची गर्दी लोटत आहे. थेट चरणावर माथा टेकून मनसोक्त दर्शन मिळत आहे. त्यात सुवर्णमय चरणावर माथा टेकण्याचे भाग्य भक्तांना लाभणार असल्याचे यंदा दुग्ध शर्करा योग मानला जाणार आहे.
तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. हे गजानन तू आधीश्वर.
लोकांचं प्रेम आहे बाप्पावर आणि बाप्पाची कृपा आहे लोकांवर, दोघांचंही अतूट नातं आहे. अनेक ठिकाणी गणेशोत्सवात गर्दी दिसते, भक्तांवर प्रेम आहे. या ठिकाणी वेगळं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय की सर्व जाती धर्माचं एकोपा, समता, एकात्मता आणि एक माणुसकीचं नातं आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठेही असं अ, गडबड दिसणार नाही, गोंधळ दिसणार नाही. पब्लिक बघा, जे भक्तगण आहेत ते अतिशय त्यांच्या प्रेमात येत आहेत, त्यांच्या शिस्तीने ते दर्शन घेत आहेत, कुठेही गोंधळ नाही. आणि ही जी गर्दी आहे ही अ, साधारणतः पहाटे अडीच ते तीन पर्यंत अशी गर्दी उसळलेली असते आणि एवढे लोक कॉपरेट करतायत की आम्हाला फार काही मेहनत करावी लागत नाही. सगळ्यात महत्वाचं काय की थेट दर्शन आहे, की बाप्पांच्या चरणांवर माथा टेकण्याचं भाग्य हे पनवेलकरांनी सगळ्यांना दिलेलं आहे. त्यामुळं अ, भक्तांना आपल्या घरातला बाप्पा वाटतो, हाकेला धावणारा आहे आणि अत्यंत प्रेमळ मूर्ती बघा, सोज्वळ मूर्ती आहे. आत्ताच माझ्याकडे एक मूर्तिकार येऊन गेले, अ, त्याने मला सांगितलं, त्याने ओळखली की ही राजन खातून कडली मूर्ती आहे आणि त्याने मला सांगितलं की अ, बघा जमलं तर पुढच्या वर्षी माझ्याकडे मूर्ती द्या. मी त्याला म्हटलं मूर्तीशी कॉम्प्रोमाइज नाही. हे प्रेम आहे की तुम्ही एक कलावंत म्हणून मी पाहतो की सगळे मूर्तिकार श्रेष्ठ आहेत, कुणाशी कॉम्पिटिशन आम्ही करत नाही, पण राजन खातूनची जी मूर्ती आहे ती देखणी, आकर्षक, सोज्वळ आहेच, पण त्या मूर्तीमध्ये तुम्ही जर चेहरा पाहिलात तर तुम्हालाही सात्विकता दिसेल की हा बाप्पा काय आहे, हा स्वतः या मूर्तीमध्ये भगवंत प्रकटतो. त्याचा आणखी एक कारण आहे की इथं पूजा अर्चा वैदिक पद्धतीनं, हिंदू धर्माच्या रीतिरिवाजानं आणि अ, चारी शाखांचे जे वेदांचे जे अभ्यासक ब्राह्मण आहेत त्या ब्राह्मणांच्या हस्ते इथं अ, पूजा केली जाते. सकाळी पूजा होते, आरती होते, दुपारी पाठ होतो, संध्याकाळी पुन्हा, म्हणजे तिन्ही संध्या ज्याला म्हणतात की तिन्ही संध्या हे अन्विक केलं जातं. त्याच्यामुळं इथली जे तेज आहे, या भूमीचं तेज वाढतं, या मूर्तीचं तेज वाढतं आणि ते तेज भक्तांमध्ये परावर्तित होतं आणि त्याच्यामुळं लोकांना इथं येऊन दर्शन घेण्याची इच्छा होते. काल माझ्याकडं जळगावहून काही लोक आली होती, ते म्हणाले आम्ही मुंबई फिरायला आलो होतो आणि आम्हाला कळलं की इथं एक छान मूर्ती आणि देखावा आहे. जळगावची लोक आली होती. खोपोली, पुणा, ठाणे, नाशिक इकडनं आणि जे काय आपल्या या पनवेलकरांच्या खारघर, आपली संपूर्ण शहर आहेत, खारघर, कामोठा, कांदा कॉलनी असेल, नवीन पनवेल, तलोजा पेस, यामध्ये शेजारच्या जिल्ह्यातून लोक आलीत, राज्यातून लोक आलीत राहायला. त्यांच्याकडे येणारे पाहुणे हे गणपतीच्या उत्सवाला खास दर्शनाला येतात. ही हे हे एक मोठं आम्हाला भाग्य आहे की सगळ्यांना दर्शन मिळतं आणि प्रेमाचं आहे. गेली चौदा वर्ष आपण हा उत्सव करतोय. दत्तगुरूंचा पहिला अवतार असणारा श्रीपाद श्री वल्लभांचा गणेश जयंती हा जन्मोत्सव सुरू होतो. जसं आंध्र प्रदेशामध्ये पिठापूरमध्ये दत्त मंदिरात उत्सव सुरू आहे अनंत चतुर्दशी पर्यंत, तसाच हा उत्सव इथं आपण गणेश मूर्तीचा आणि सोबत आपण पाहिलात तर पाळणा आहे. या गणपतीचं वैशिष्ट्य काय आहे महागणपतीचं, तर या गणपतीच्या जवळ कुठलीही मूर्ती तुम्हाला दिसणार नाही. बाजूच्या शामियान्यात जर बघितलं तर पंचधातूंची महागणपतीची एक पूजा मूर्ती आहे, पंचधातूची महालक्ष्मीची आहे. विशेष म्हणजे इथं नवग्रहाची पूजा केली जाते, गणपतीची पूजा केली जाते, लक्ष्मीची पूजा केली जाते. स्थल महात्म्य म्हणून परिक्षेत्रकांची सुद्धा पूजा केली जाते. त्याच्यानंतर लक्ष्मीचा कळसही पूजला जातो, लक्ष्मी गणेश आणि त्याच्या सैन्याचीही पूजा केली जाते. हे एक वेगळं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे लोकांना फक्त मूर्ती दिसली तरी हा संपूर्ण परिसर इतका पवित्र स्पंदनाने की संपूर्ण वायुमंडलातील स्पंदन पवित्र करण्याचं हे भगवंताचं क्षीरसागर आहे असं म्हटलं, कारण महाविष्णूचं निवासस्थान हे क्षीरसागर मानलं जातं. हे पृथ्वीवरचं क्षीरसागर म्हणजे हे पनवेलच्या महागणपतीचा शामियाना आहे. हा श्रीकृष्णाचा महल सात हजार स्क्वेअर फूट मध्ये आपण उभारलाय. उत्तम रोषणाई केली, आकर्षक रोषणाई, दिव्यांची सजावट आपण केली आणि एक वेगळा रूप श्रीकृष्णाच्या या महालाला आपण दिलेला आहे. आणि त्यामुळे लोकांना अगदी मनोभावे आवडतं आणि ही कर्णोपकरणी जशी मीडियाने बातम्या दिल्यानंतर लोकांना माहिती पडलं आणि दरवर्षी येणारे भक्त आहेत, नवीन येणारे भक्त आहेत, या सगळ्यांचा एक समूह येऊन हा महागणेश उत्सव आता मुंबई पुण्याच्या धर्तीवर चाललाय. याचं आनंद आहे आणि याचं सगळं श्रेय मी संपूर्ण समस्त पनवेलवासियांना देऊ इच्छितो.
खूप अतिशय सुंदर त्यांनी रेखाटन केलेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे पण यावर्षी पण ते खूप सुंदर करतात ते डेकोरेशन वगैरे आणि अतिशय पद्धतीने पद्धतशीर असते आणि विशेष करून भरपूर लोक इथे पनवेलमध्ये हा महागणपती म्हणून प्रसिद्ध आहे आणि खरंच नवसाला पावतो. नक्की सर्वांनी इथे यावे, दर्शन घ्यावे आणि सर्वांची उत्सुकता अशी आहे की प्रत्येक जण आहे ना म्हणजे आपल्या प्रेमापोटी आणि खरंच काहीतरी मागण्यासाठी सुंदर मनातून जे तुम्ही जे देवाला मागता आहात ते तुमचं नक्की पूर्ण होईल आणि ह्या गणपतीला, महागणपतीला तुम्ही नक्की भेट द्या. आणि अतिशय सुंदर हे देखावे करत असतात, नेहमीच असतं यांचं सुंदर हे पनवेल मधलं आहे, त्याबद्दल जेवढं तुम्हाला मी सांगते.
हे कांतीलाल प्रतिष्ठान रायगड हे दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्कृष्ट देखावे या ठिकाणी, सजावट अतिशय सुंदर प्रकारे असते. तर या ठिकाणी पनवेलचे सर्व नागरिक येऊन या महागणपतीचं अगदी शिस्तीपणे दर्शन या ठिकाणी घेत असतात आणि या दहा दिवसाचा गणपती उत्सव आहे, त्यामध्ये सर्व पनवेलकर सामील होत असतात. आम्ही या मंडळामध्ये सामील होऊन बाप्पाचं दर्शन घेऊन आम्हाला खूप आनंद या ठिकाणी वाटतो.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.